तालुक्यातील मारवड येथील पोस्ट कर्मचारी चेतन शांताराम ठाकूर यांनी फसवणूक करण्याच्या उद्देशाने बनावट नकाशे दस्तऐवज प्रांताधिकारी यांचे कोर्टात दाखल केले. तसेच कृषी अधिकारी यांना चुकीची माहिती देऊन खोटा अहवाल तयार केल्याप्रकरणी येथील शिक्षक आत्माराम चौधरी यांनी आज येथील पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, मी आशालता शंकर चौधरी, कमलाबाई दत्तात्रय चौधरी व सुनील भास्करराव पाटील यांच्या मालकीचा गट क्रमांक एक हजार सातशे नव्याण्णव आहे. सदर शेताचे उत्तर दिशेस चेतन शांताराम ठाकूर यांच्या मालकीचा गट सतराशे आहे. दोन्ही शेताचे दरम्यान पूर्व पश्चिम बांध आहे. सन दोन हजार अकरापासून चेतन ठाकूर यांची वडील शांताराम ठाकूर यांच्याविरुद्ध तहसीलदार यांच्याकडे बांधफोड केस सुरू होती. तेथील निकालानंतर सद्यस्थितीत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे रिव्हिजनची प्रक्रिया न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयात दाखल असलेल्या रिव्हिजन निकालावर परिणाम करण्याचा प्रयत्न केल्याने येथील पोलीस ठाण्यात ठाकूर यांच्याविरुद्ध भादवी कलम चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे ब्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे तपास करीत आहे.